नमस्कार सर्वांना. मागील 23 श्लोक आपले मनाचे श्लोकाचे झालेले आहेत आणि काही नवरात्राच्यामुळे थोडासा उशीर झाला, पण आपण आता 24वा श्लोक आज बघणार आहोत. ठीक आहे, श्लोक बघूयात पहिल्यांदी, नंतर मग त्याचा भावार्थ पाहूयात. रघुनायकावीण वाया शिणावे, जनासारिखे व्यर्थ का वोसणावे। सदा सर्वदा नाम वाचे वसो दे, अहंता मनी पापिणी ती नसो दे। जय जय रघुवीर समर्थ. समर्थ आपल्याला मागच्या श्लोकापासूनच सांगत आलेले आहेत की घडीने घडी कसं आयुष्य आपलं जातं, म्हणून वायफट बडबड करण्यामध्ये वेळ न घालवता राम भजनामध्ये जितका वेळ घालवता येईल तितका घालवा, म्हणजे तुमचा उद्धार होईल. ईश्वराची जोपर्यंत कृपा होत नाही तोपर्यंत जीवन मरणाच्या फेऱ्यातनं माणूस सुटत नाही. म्हणून सामान्य माणसापेक्षा वेगळा आणि विशेष असा साधन मार्ग पत्करला पाहिजे. विषयाचा उपदेश ह्या विषयाविषयी ह्या श्लोकात समर्थांनी आपल्याला सांगितले आहे की बहुजन समाज कसा असतो की त्यांना भक्ती नको असते. ज्ञान, विज्ञान, वैराग्य, पारमार्थिक साधनं हे त्यांना काहीच नको असतात. भक्ती करायची झाली ना तर ते मी कशी करतात, आसक्तीने करतात किंवा व्यवहारिक लाभाने करतात. भक्ती करतात, ते नमस्कार करतात देवाला, मंदिरात येतात, नमस्कार करतात, पण कसं असतं त्यांचं ते व्यवहारिक लाभ म्हणजे व्यवहार म्हणून येतात आणि आसक्तीने येतात. जनाचा लालची स्वभाव, आरंभीच म्हणती देव देव, म्हणी जे मला काही देव, ऐसी वासना, मला काहीतरी देवा प्रसन्न हो माझ्यावरती असे म्हणत असतात. काही भक्ती केली नसताना सुद्धा देवाला सांगतात तुझी कृपा माझ्यावरती होऊ देत. करायचं काही नाही पण त्याची कृपा मागायची, असे समर्थांनी परखड सांगितलेलं आहे. म्हणजे तेच सांगू शकतात. भक्ती केली तर ती लाभासाठी करायची आणि नाहीतर मग निव्वळ गप्पा मारायच्या देवाच्या, बस, ह्याच्या पलीकडे काही नाही. असा हा बहुजन समाज असतो. आणि बहुजन समाज असा असल्या कारणाने नरदेहात देवप्राप्तीसाठी इष्ट काय असेल तर विषय आणि वासना व्यर्थ श्रमाला कारणीभूत असतात, त्यात अहंकाराची वाढ पडते. म्हणून रामे वीण जे जे आस, तितुके जाणीव निराश, माझे माझे सावकाश सीण सी खरे, दासबोधामध्ये सांगितलेलं आहे. सर्व सुख हे आत्मारामच आहे हे तरी समजलं पाहिजे. सर्व विषय सुखाच्या द्वारे जीव मात्र आत्मसुखाचा अनुभव घेतात, परंतु सुखरूप ऐसा दुजा कोण सांगा.
माझ्या पांडुरंगासारिखा असे तुकाराम महाराजांनी म्हटलेलं आहे. समर्थ आपल्याला समजून सांगतायत की असा कोण दुसरा आहे की आपल्याला तो समजून सांगेल की देव घ्या, देवाचा विचार करा, देवाचं नाव घ्या, तर तो माझा पांडुरंगच आहे. प्रवृत्तीमध्ये उपाय सुचविले आहेत, कसे वागावे, कठीण प्रसंगी योग्य वेळी कशी प्रेरणा मिळते, प्रेरणा होण्यासाठी बुद्धीचा प्रेरक कोण आहे, तोच ईश्वर आहे, हे सगळं कळतंय. त्याला शरण जावं. बुद्धी सुबुद्धीची बुद्धीच जर दुर्बुद्धी असेल तर शुद्ध बुद्धीच व्हावी, हे सगळं कळतंय. न्याय अन्याय कळते, योग्य स्मृती कळते, परंतु प्रयत्न मात्र नाहीत. मानव जर ईश्वरी सहाय्याची जर त्याला जोड हवी असेल तर त्यांनी भगवंताच्या आत्मारामाला ओळखलं पाहिजे. नामस्मरण सांगितलं आहे, त्यासाठी अनुसंधान सांगितलेलं आहे. गोंदवलेकर आपल्याला महाराज आपल्याला नेहमी सांगत असतात की नामाची कास धरा. आणि म्हणून पांडवांचं उदाहरण आपण घेऊ शकतो की पांडवांनी खूप प्रयत्न केले होते. प्रयत्न तर सगळ्यांनीच करायचे जीवनामध्ये, प्रयत्न करूनच आपल्याला यश मिळतं, पण प्रयत्न करत असताना ईश्वराची सहाय्यता असेल तरच यश संपादन होतं. म्हणून पांडवांनी प्रयत्न केले आणि यश संपादन केलं, कारण त्यांनी काय केलं होतं, ईश्वराला मध्ये घेतलं होतं. ईश्वराशिवाय काहीच होऊ शकत नाही, पान सुद्धा ईश्वराशिवाय हलू शकत नाही, अशी त्यांची कल्पना झालेली होती. आपण इच्छा करतो ते भलतेच, परंतु बुद्धीचा चालक दुसराच कोणीतरी असतो. ईश्वरच बुद्धीचा चालक आहे हे समजलं गेलं पाहिजे. आणि म्हणून ईश्वर भक्तीचे सर्वात साधे सोपे साधन म्हणजे नामसंकीर्तनम. म्हणून म्हटलेले बघा, मंथुनी नवनीता तैसे घे अनंता. दुधातून लोणी जसे काढतात तसे विवेक बुद्धीने रवीने वेदशास्त्राचे मंथन करून नामरूप नवनीत घ्या, कारण ते लोणी खाऊनच तुम्ही पुष्ट व्हाल, असे समर्थांना आपल्याला सांगायचे. नाम घेताना देहाचा विसर पडला पाहिजे, हे पुढे जाऊन सांगतायत ते आणखीन. म्हणून ते म्हणतात की अहंतेने, अहंता जेव्हा माणसाची अंगात शिरते त्यावेळेला त्यांनी उदाहरण दिले, अहंता मनी पापिणी ते न सोदे, सदा सर्वदा नाम वाचे वसोदे. म्हणून तेथे सांगतात की कोणती गोष्ट केली असेल तर तिथे भगवंताचं अधिष्ठान पाहिजे. म्हणून सामर्थ्य आहे चळवळीचे, जो जे करील तयाचे, परंतु तेथे भगवंताचे अधिष्ठान पाहिजे. ते छान सांगतात. म्हणजे मी करत नाही तर हे सर्व देवाचं आहे, त्याच्या कृपेमुळे मी करतो आहे. माझ्याकडे काही मी स्वतः म्हंटल मी करते तर ते घातक होईल आणि म्हणून त्याला आत्मसुखाचा लाभ मिळणार नाही. म्हणून समर्थ सांगतात आपल्याला की अखंड नामस्मरण आणि तत्काळ जाणावा देहाभिमान. देहाभिमान सोडल्याशिवाय आपल्याला अहंकार सुटत नाही. आणि म्हणून अखंड नामस्मरण, गीत, नृत्य, हरिकीर्तन हे सर्व करून सर्वाभूती समान सद्भाव, सर्वांच्या भक्तीतनं भगवंताला आळवता येतो. आणि म्हणून सदा सर्वदा नाम वाचे वसावे. सदा जर नामस्मरण मनात ठेवलं, त्यासाठी अहंभाव काढायचा असेल तर संकल्प पाहिजे. ते नाही जर भगवंतामुळे हे होत आहे असा जर संकल्प नसेल तर तो तापदायक होतो. म्हणून सुखदुःख भोगतो मग आपण. त्यावेळेला सुद्धा भगवंताच्याच स्फुरणाने मला सुख मिळतं आहे किंवा मी जे करतो ते सगळं भगवंताच्याच स्फुरणेने आहे, स्फूर्तेने आहे. आणि म्हणून हे जर भगवंताला मध्ये घेऊन केलं तर अशा संकल्पाने मनुष्याचा जीवनाचा विकास नक्कीच होईल. म्हणून समर्थांना आपल्या मनाबद्दल खूप काळजी आहे, म्हणून ते आपल्याला मनाला समजून सांगतायत. अशा प्रकारे हे पुष्प मी भगवंताजींनी अर्पण करते आणि तुम्हाला सगळ्यांना नमस्कार करते. भगवंत रामदास स्वामींना पण नमस्कार करते, समर्थांना पण नमस्कार करते. आपण इथे थांबूयात.